नमस्कार मंडळी, Swad aaplya gharcha या रेसिपी चॅनलवर तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण सकाळच्या जेवणासाठी सुद्धा म्हणू शकता किंवा अगदी मुलांच्या डब्यासाठी सुद्धा अगदी आजचा हा पोटभरीचा पदार्थ म्हणजे आपण आलू मटारचे पराठे तयार करणार आहोत. अगदी चमचमीत असे हे पराठे मुलं नक्कीच आवडीने खातील. तर त्यासाठी बघा एक पूर्वतयारी म्हणजे बटाटे आपण सोलून घेणार आहोत इथे. तर इथे दोन बटाटे मी सोलून पाण्यामध्ये टाकून घेतलेले आहेत. आता आपण मटारचे दाणेसुद्धा काढून घेणार आहोत. तर इथे एक वाटी आपल्याला मटार लागणार आहेत आणि यासोबत आपण मिक्स भाज्यांचा तुम्ही रायताही म्हणू शकता किंवा सलादही म्हणू शकता. आपण अगदी चमचमीत अशी सलाद तयार करणार आहोत. तर आता बघा दाणे सर्व मी इथे काढून घेतलेले आहेत आणि आता आपण बटाटे जे सोलून घेतलेले होते त्याचे कापसुद्धा करून घेणार आहोत. म्हणजे इथे आपण मटार आणि बटाटे हे दोन्हीही शिजण्यासाठी टाकणार आहोत. तर इथे बटाट्यांचे आपल्याला फार मोठे असे काप करायचे नाहीत, कारण बटाटे मोठे काप जर केले तर वेळ लागतो शिजायला. आणि बघा इथे आपण पातेल्यामध्ये शिजवून घेणार आहोत, त्यामुळे तुम्हाला कुकर लावण्याची सुद्धा गरज पडणार नाही. असं केल्यामुळे वेळही वाचतो आणि बटाटे आणि इथे मटार आपले शिजतील सुद्धा लवकर. तर बघा इथे मी एका पातेल्यामध्ये पाणी टाकून घेते. पाणी इथे एक ते दीड प्याला एवढंच टाकायचं आहे आणि पाणी थोडं गरम झाल्यानंतर सर्वात आधी इथे मटार टाकून घेते त्यामध्ये आणि नंतर मग बटाटे टाकते. तर इथे मटारही छान बटाट्यासोबत शिजले जातील. तर बटाटे बघा इथे मी कट करून घेतलेले आहेत. आता हे जोवर शिजतात तोपर्यंत आपण पराठ्यांसाठी तर इथे आता आपण कणिक मळून घेणार आहोत. तर इथे एका पातेल्यामध्ये मी एक ते दीड वाटी एवढं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. पीठ आधीच चाळून घेतलेलं होतं. तर यामध्ये आपण आता काही साहित्य टाकूया. तर पराठ्यांना छान रंग यावा यासाठी मी हळद घातलेली आहे. अर्धा टीस्पून एवढी कसुरी मेथीसुद्धा घातलेली आहे. आणि आता आपण यामध्ये बारीक चिरून घेतलेली कोथिंबीरसुद्धा घालणार आहोत. आता एक चमचा यामध्ये तेल टाकायचं आणि इथे आपण चवीप्रमाणे मीठ टाकणार आहोत, कारण जे आपण पराठ्यांसाठी ही कणिक मळणार आहोत तर त्यामध्ये मीठसुद्धा व्यवस्थित असं असायला पाहिजे, म्हणजे पराठे छान रुचकर असे तयार होतात. आता टाकलेलं सर्व साहित्य मिक्स करून घेतलं आणि यामध्ये थोडं थोडं पाणी टाकत आपल्याला ज्याप्रमाणे आपण कणिक मळून घेतो अगदी तसाच हा गोळा तयार करायचा आहे. म्हणजे आता हा गोळा जास्तही घट्ट असा तयार करायचा नाही, अगदी कणिक ज्याप्रमाणे मळून घेतो तसाच. आणि आता आपण हा मुरण्यासाठी सुद्धा ठेवणार आहोत. बघा हा गोळा माझा तयार करून झालेला आहे. तर आता हा आपण यावर झाकण ठेवूयात आणि हा मुरण्यासाठी ठेवणार आहोत, म्हणजे पराठे छान तयार होतात. तर आता मी तुम्हाला जसं सांगितलं होतं आपण एक सलाद किंवा रायता करणार आहोत, तर त्यासाठी बघा काही भाज्या चिरून घेणार आहोत आपण. तर इथे पत्तागोबी घेतलेली आहे मी, ही थोडी जाडसरच आपल्याला चिरून घ्यायची आहे.
अशी जाडसर आपण पत्तागोबी चिरून घेतल्यानंतर पुढच्या काही भाज्या त्यासुद्धा चिरून घेणार आहोत. आपण जो हा रायता किंवा सलाद करणार आहोत तर ते खायला खूप छान लागते आणि तुम्ही अगदी अशीच ही सलाद चपातीबरोबर सुद्धा खाऊ शकता. आता एक मध्यम आकाराचं गाजर घेतलेलं आहे, त्याची साल काढून घेतलेली आहे आणि ते सुद्धा आपल्याला असं छोटं छोटं चिरून घ्यायचं आहे, म्हणजेच बारीक असं त्याचे काप करायचे आहेत. तर आधी मी याच्या स्लाईस करून घेतल्या आणि नंतर आता मी हे असे याचे मध्यभागी काप देऊन याचे छोटे छोटे असे बघा चिरून घेतलेले आहेत गाजर. तर आता आपल्याला याबरोबर पातीचा कांदा घ्यायचा आहे, तर फक्त त्याची मी पात वापरणार आहे इथे. तर बघा पातसुद्धा बारीक अशी चिरून घेतलेली आहे. आता एक शिमला मिरची घेतलेली आहे, तर आता तीसुद्धा आपण अशी उभी लांब चिरून घेऊया. आता आपल्या ह्या भाज्या तर चिरून झालेल्या आहेत, तर आता कोथिंबीर आपण सर्वात शेवटी चिरून घेणार आहोत. तर ह्या अशा आपल्या सर्व भाज्या चिरून झालेल्या आहेत. तुम्ही तुमच्या आवडीच्याही कुठल्या यामध्ये भाज्या टाकू शकता. तर आता इथे आपण एकदा मटार आणि बटाटे चेक करून घेऊया. तर इथे आपले बटाटे बऱ्यापैकी शिजलेले दिसतात, तरीही आपण एकदा असे सुरीने चेक करून घेणार आहोत. आता मटार आणि बटाटे खाली काढून यामधलं पूर्ण पाणी काढून घेतलेलं आहे आणि मॅशरने आपल्याला हे छान मॅश करून घ्यायचे आहेत. इथे बटाटे आणि आपले मटार छान शिजल्यामुळे बघा अगदी सहजपणे हे बारीक केल्या जात आहेत. तर असे पूर्ण आपल्याला हे मॅश करून घ्यायचे आहेत. अगदी बघा यामध्ये बटाट्याच्या अजिबातही गुठळ्या राहायला नकोत किंवा तुकडे राहायला नकोत. बघा असे पूर्ण मटारसुद्धा मॅश करून झालेले आहेत. आता एक खलबत्ता घेतलेला आहे आणि त्यामध्ये सात ते आठ लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, त्या छान अशा आपल्याला ठेचून घ्यायच्या आहेत आणि एक आल्याचा तुकडासुद्धा टाकलेला आहे. आता जाडसरच आपल्याला हे असं कुटून घ्यायचं आहे. आता बघा अशा पद्धतीने लसूण आणि आलं कुटून माझं झालेलं आहे. आता याच खलबत्त्यामध्ये अर्धा चमचा जिरं, एक चमचा धने आणि अर्धा चमचा बडीशोप घेतलेली आहे. तर हे सुद्धा जाडसर असं कुटून घ्यायचं आहे आपल्याला. तर बघा हे अशा पद्धतीनं आपल्याला जाडसर कुटूनच वापरायचं आहे. तर बघा ही अशी मी दाखवते तुम्हाला, अगदी भरड करून घेतलेली आहे. आता ही सुद्धा एका भांड्यात काढून घेणार आहोत. तर आता गॅसवर एक भांडं ठेवलं, यामध्ये तेल टाकून घेणार आहोत आपण. तेलसुद्धा जास्त वापरायचं नाही, इथे अर्धी पळी एवढंच मी तेल वापरलेलं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर यामध्ये मोहरी घालून घ्यायची. मोहरी थोडी फुटल्यानंतर आपण यामध्ये जे लसूण आणि आलं ठेचून घेतलेलं होतं जाडसर ते घालायचं आणि ते सुद्धा तेलामध्ये छान असं आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता लसूण आलं परतून झाल्यानंतर जी आपण भरड करून घेतली होती धने, जिरे आणि बडीशोप ती घालायची. आता आपण इथे धने, जिरे, बडीशोप कच्चंच वापरलेलं होतं, त्यामुळे ते तेलामध्ये छान असं परतून घ्यायचं.
आता इथे आपण ठेचा करून घेतलेला आहे. नुसतं हिरवी मिरची मिक्सरला फिरवून घेतलेली आहे. तर एक चमचा एवढं मी ठेचा यामध्ये घातलेला आहे. ठेचा तेलामध्ये छान असा परतून घ्यायचा. ठेचा इथे परतून झाल्यानंतर यामध्ये आपण हळद घालणार आहोत. तर इथे मी हळद टाकून घेतलेली आहे आणि त्यानंतर इथे अर्धा चमचा एवढा गरम मसाला टाकलेला आहे. तर आता आपण यामध्ये कसुरी मेथी घालणार आहोत. तर अगदी अर्धा टीस्पून एवढी कसुरी मेथी घातलेली आहे आणि तीसुद्धा तेलामध्ये छान अशी मिक्स करून घेतलेली आहे. आता जो आपण बटाटे आणि मटार मॅश करून घेतलेले होते ते घाल घालणार आहोत इथे आपण. तर आता इथे आपण चवीप्रमाणे मीठसुद्धा घातलेलं आहे. आता टाकलेलं सर्व साहित्य छान असं मिक्स करून घ्यायचं. म्हणजेच टाकलेले सर्व मसाले बटाटे आणि मटारला एकसारखे असे सगळीकडे लागतील. तर बघा, हे अशा पद्धतीने पूर्ण मी मिक्स करून घेतलेलं आहे. तेलाचं प्रमाणही जास्त इथे आपण वापरलेलं नाही. तर बघा, आपलं हे बटाटे आणि मटारचं सारण जे आहे पराठ्यांमध्ये भरण्यासाठी ते तयार झालेलं आहे. वरून बारीक चिरून घेतलेली कोथिंबीरसुद्धा घातली. आता परत एकदा हे आपण सारण मिक्स करणार आहोत आणि एका भांड्यामध्ये थंड होण्यासाठी काढून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने हे सारण तुम्ही तयार करूनसुद्धा फ्रीजमध्ये दोन दिवस ठेवू शकता. तर बघा, हे अशा पद्धतीने आपलं सारण तयार झालेलं आहे. तर आता हे सारण मी खाली काढून घेते आणि आता एका दुसऱ्या भांड्यामध्ये आपण परत तेल टाकून घेणार आहोत. तर आपण सलाद तयार करणार आहोत. तर बघा, इथे दोन चमचे पोहे खाण्याचे एवढंच मी तेल टाकलेलं आहे. आता तेल छान गरम झाल्यानंतर यामध्ये थोडी मोहरी घालून घेतली आणि थोडं जिरं घालून घेतलं. जिरं मोहरी छान फुटल्यानंतर इथे हिंग घालायचं. आता हिंग आपण तेलामध्ये परतून घेतला आणि त्यानंतर हळद घालून घेतली इथे. आणि बघा, सर्व साहित्य आपण तेलामध्ये परतून घेतले. आता इथे आपण कुठलाच मसाला वापरलेला नाही. तर त्यामध्ये आपण ज्या भाज्या चिरून घेतलेल्या होत्या त्या भाज्या घालून घ्यायच्या. ह्या भाज्या आपल्याला जास्त शिजवायच्या नाहीत. आता वरून चवीप्रमाणे मीठ घातलं आणि पूर्ण भाज्या मिक्स करून घेते, कारण ह्या भाज्या आपल्याला अशा कुरकुरीतच ठेवायच्या आहेत. तर बघा, आता हे पूर्ण मिक्स करून झाल्यानंतर अगदी दीड ते दोन मिनिटाची मी एक वाफ काढून घेतली आणि यामध्ये आता एक चमचा छान घट्टसर आंबट नसलेलं दही घातलं आणि हे दहीसुद्धा यामध्ये पूर्ण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर गॅस लगेचच बंद करायची, कारण दह्याला पाणी सुटू शकतं, त्यामुळे इथे गॅस मी बंद करून घेतलेली आहे. आता आपलं हे पूर्ण एक रायता किंवा सलाद तुम्ही म्हणू शकता तयार झालेली आहे. तर अगदी तुम्ही चपातीमध्ये रोल तयार करून सुद्धा हे खाऊ शकता, इतकं छान लागतं चवीला. आता बघा, आपली जी कणिक आपण मुरण्यासाठी ठेवलेली होती तीसुद्धा आता छान मुरल्या गेलेली आहे. तर परत एकदा आपण ही मळून घेणार आहोत. तर अगदी अशी बघा अर्धा ते एक मिनिट आपण मुर अशी छान मळून घेणार आहोत ही कणिक. आणि आता हिचे पराठे आपण तयार करून घेणार आहोत. तर आता जे सारण आपण काढून घेतलेलं होतं ते सारणसुद्धा छान थंड झालेलं आहे. तर आता पराठे आपण तयार करून घेणार आहोत. तर आता हाताला मी थोडं तेल लावून घेतलं आणि पाहिजे तेवढा गोळा काढून घ्यायचा आपल्याला. आणि त्यानंतर बघा हातावर छान आता याची आपल्याला वाटी तयार करायची आहे. तर पराठे तयार करत असताना बघा इथे जी कणिक आपण मळून घेतो ती प्रमाणापेक्षा जास्त घट्टसर अशी मळून घ्यायची नाही, त्यामुळे जे आपण पराठे करतो त्या कडा चिरल्या जातात. तर बघा छान खोलगट अशी मी ही वाटी तयार करून घेतली. आता यामध्ये भरपूर असं सारण मी भरणार आहे. तर या पराठ्यांमध्ये सारण असं भरपूर भरायचं म्हणजे छान काठापर्यंत सारण जातं आणि पराठे खायला छान लागतात. आता ही वाटी मी ज्या पद्धतीने तुम्हाला बंद करून दाखवत आहेत अगदी तशीही बंद करत न्यायची आणि वरून छान हिचं तोंड आपल्याला बंद करायचं आहे. म्हणजे जास्तीचं जे काही असेल कणिक ती काढून टाकायची. आता इथे मला काढायची गरज वाटली नाही म्हणून मी इथेच ती कणिक चिटकवून घेतली. तर बघा आता याला परत वरून मी पीठ लावून घेतलं आणि याचा पराठा आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. तर पराठा आता बघा कडेनेसुद्धा पूर्ण लाटून घ्यायचा आणि मध्यभागी जास्त असा पातळ करायचा नाही सुरुवातीला. तर बघा मी याच्या कडा ह्या अशा पूर्ण लाटून घेत आहे, म्हणजे सारण सगळीकडे असं पसरलं जातं. आता तवासुद्धा छान गरम झालेला आहे. तर यावर आता सुरुवातीला थोडं तेल टाकून घेणार आहोत आणि आपला पराठा आपण छान असा भाजून घेणार आहोत. तर पराठा बघा अजिबातही कुठे फाटल्या गेलेला नाही. तर छान बघा आता आपण बटाटे आणि मटार मॅश करून घेतल्यामुळे सारण छान असं पराठ्यामध्ये भरलं जातं आणि काठापर्यंत जातं. तर बघा हे अशा पद्धतीनं छान वरून याला तेल लावून घेतलं. तुम्ही तूप बटरसुद्धा लावून घेऊ शकता, पण इथे मी तेलाचाच वापर केलेला आहे. तर बघा आता जे थंडीचे दिवस आहेत, तुम्ही जर डब्यामध्ये पराठे दिलेत तर त्याला आपण बटर किंवा तूप जर लावलं तर ते गोठल्या जातं आणि त्यामुळे मग थोडे पराठे जे आपले असतात ते थोडे कडक होतात. तर त्यामुळे थंडीच्या दिवसामध्ये आवर्जून याला तेलाचाच वापर करायचा, म्हणजे पराठे छान नरम राहतात. तर बघा हे पराठे छान यावर सोनेरी डाग पडेपर्यंत दोन्हीही बाजूनी आपल्याला भाजून घ्यायचे आणि कडेने सुद्धा असं उलटण्याने याला असं दाबून घ्यायचं, म्हणजे कडासुद्धा छान भाजल्या जातात. तर बघा हा पराठा आपला तयार झालेला आहे, अजिबातही न फुटलेला. तर असेच पराठे मी सर्व तयार करून घेते. तर चला आता आपण प्लेटसुद्धा तयार करून घेऊया. तर इथे छान मिरचीचं मी लोणचं केलेलं आहे, याची रेसिपी मी चॅनलवर अपलोड केलेली आहे. आणि जो आपण रायता केलेला होता तो रायतासोबत कांदा आणि आपले पराठे आणि वरून छान असं बटर. तर या मंडळी जेवायला तुम्हीसुद्धा नक्की करून बघा आणि तुम्हाला रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून एक लाईक करायला विसरू नका.
आपण पुन्हा अशाच छान छान रेसिपीसोबत भेटतच राहू. तोपर्यंत धन्यवाद.